नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी बालवाडी कर्मचारी सेविकांचे आंदोलन सुरूच. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटक कृती समितीद्वारे अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी मानधनात वाढ करा या मागणीसाठी जिल्हा परिषदेवर कटोरा मोर्चा काढून शासनाचा निषेध नोंदवीत काळा दिवस पाळला. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पेन्शन लागू करा, कर्मचारी म्हणून शासकीय सेवेत सामावून घेण्यात यावे, ग्रॅज्युएटी लागू करा, मदतनीसांना प्रमोशन द्या, मिनी अंगणवाडीला अंगणवाडी दर्जा द्या इत्यादी मागण्यासाठी 4 डिसेंबरपासून राज्यव्यापी संप सुरू आहे. 2 लाखाच्या वर अंगणवाडी सेविका संपात सहभागी झाल्या आहेत. परंतु राज्य शासन अंगणवाडी कर्मचाऱ्याबाबत सकारात्मक भूमिका घेत नाही. याचा निषेध नोंदविण्यासाठी जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेवर कटोरा मोर्चा काढून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. हे आंदोलन जिल्हा परिषदेसमोर सुरू असल्याने शासनाने आता सर्वच अंगणवाडी सेविका सहाय्यिकांना कामावर रुजू होण्याचे आदेश दिले आहेत. त्या आदेशाला न मानण्याचा संघटनेने इशारा दिला आहे. मोर्चाचे नेतृत्व आयटक महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष होसलाल रहांगडाले, आयटक जिल्हा सचिव रामचंद्र पाटील, शकुंतला फटिंग, जिल्हा अध्यक्ष विटा पवार, राज्य सचिव पौर्णिमा चुटे, जिल्हा सचिव जीवन कला वैद्य, कोषाध्यक्ष आम्रकला डोंगरे, वीणा राजलक्ष्मी हरिणखेडे, उपाध्यक्ष सुनीता मंगलाम, बिरजुला तिडके, पुष्पा भगत, सहसचिव अंजना ठाकरे, लालेश्वरी शरणागत, अर्चना मेसराम, दुर्गा संतापे, श्यामकला मसराम, कांचन शहारे, मीनाक्षी राऊत, वंदना पटले यांनी.